डब्याचा प्रश्न हा रोजच असतो, मुलांचा असो की ऑफिसचा, खूपच टेन्शन असतं रोज भाजीला काय बनवावं. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण तीन दिवसाच्या भाज्या बघणार आहोत. एकदम सोप्या, झटपट होणाऱ्या आणि कमी वेळेमध्ये एकदम टेस्टी अशा भाज्या आपल्या बनवून तयार होतात. तर चला लगेचच रेसिपींना सुरुवात करूयात. तर इथे पहिली भाजी बनवते वटाणा. वटाण्याची सुकी भाजी करायला एकदम सोपी, खायला तेवढीच टेस्टी आहे. तर हा वटाणा मी रात्रभर भिजवत ठेवलेला होता. त्यानंतर वटाणा घेतला. आता इथे कुकर ठेवून घ्यायचा आणि कुकरमध्ये झटपट ही भाजी तयार होते. गॅसवरती कुकर ठेवून घेतलं, तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आणि तेलसुद्धा कमी वापरायचं. कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये खूप छान टेस्टी भाजी बनवतोय. तेल गरम झालं की मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावरती लगेच जिरं टाकून घेतलं. त्यानंतर तेलामध्ये फुलून द्यायचे जिरे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा. परतला की यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घेतला, तो सुद्धा टाकून घ्यायचा. आणि खूपच सुपर टेस्टी ही भाजी बनते. एकदा तुम्ही टिफिनसाठी बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी टेस्टी ही भाजी तयार होते. त्यानंतर टोमॅटो थोडासा परतलेला आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. एक चमचा मी कांदा लसूण मसाला टाकला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की या यामध्ये भिजवलेला वाटाणा टाकून घ्यायचा. तर बघू शकता खूप छान असा वाटाणा भिजलेला आहे. तर आता सगळा वाटाणा यामध्ये टाकून घ्यायचा. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदा बनवून बघा आणि झटपट तयार होते. कमी वेळेमध्ये एकदम छान अशी भन्नाट भाजी तयार होते. तर आता सगळं मिक्स करून घेतलं. यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तर इथे मी कुकर ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. आता चार शिट्ट्या झाल्या आणि बंद करून घेतला गॅस. तर बघू शकता खूपच छान अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर चला आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर डब्यासाठी खूपच छान, बघू शकता दिसायला किती सुंदर दिसते, खायलासुद्धा खूप टेस्टी आहे, मुलांनासुद्धा खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला दुसरी बनवूया बटाट्याची सुकी भाजी. तर इथे बटाटा मी दोन बटाटे सालं काढून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत. आता ह्या बटाट्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. त्यासाठी एक कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. करायला सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आहे, झटपट तयार होते. भाजीला काही नसेल तर हा चांगलाच पर्याय आहे. गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलं, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची.
मोहरी तडतडली की यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांदासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. खूपच झटपट ही भाजी तयार होते. मुलांना आवडणारी ही भाजी नक्की एकदा बनवून बघा. टिफिनसाठी तू सुद्धा तुम्ही ऑफिसच्या देऊ शकता. खूपच टेस्टी भाजी बनते. त्यानंतर फक्त हळद टाकून घेतली आणि बटाटा त्यामध्ये टाकून मिक्स करून घेतले. आता हे कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जास्त पण टाकायचं नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं म्हणजे बटाटा व्यवस्थित शिजेल आणि खूप टेस्टी ही बटाट्याची भाजी बनते. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा. तरी ते पाणी मी फक्त दोन तीन घोट आपण पितो तेवढंच पाणी टाकून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून घेऊयात, तोपर्यंत वाटण तयार करूयात. इथे हिरवी मिरची, मीठ आणि लसूण घेतलेलं आहे, अगोदर बारीक वाटून घेतलं. त्यानंतर मूठभर शेंगदाणे घेऊन अशा प्रकारे ठोसर वाटून घेतलं. त्यानंतर आता यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, बटाटासुद्धा आपला अर्धवट शिजलेला आहे. आता यामध्ये हे वाटण टाकून घ्यायचं आणि पाणी बिणी काही टाकायचं नाही. आता डायरेक्ट आपल्याला शि परतून घ्यायचा आहे मसालासुद्धा यामध्ये, त्यामुळे मसाला परतून निघेल आणि त्याची चव खूप छान लागते. या पद्धतीने बटाटा एकदा बनवून बघा, भाजी तुम्ही टिफिनला देऊन बघा, सगळे तुमचं कौतुक करतील. इतकी ही छान अशी भाजी तयार होते. तर आता दोन तीन मिनटं पुन्हा झाकण ठेवून घेऊयात. एकदम कमी गॅसवरती ते भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहे पिवळ्या मसाल्याची, खूपच टेस्टी होते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि टिफिन भरायचा. तर आहे की नाही भन्नाट रेसिपी, खूपच छान चपाती आणि भाजी एकदम भन्नाट चवीची लागते. एकदा बनवून बघाच या पद्धतीने. तर चला तिसरी भाजी आपण बनवायला घेऊयात, दोडका. दोडका शक्यतो कोणी खात नाही, परंतु या पद्धतीने बनवाल तर टिफिन रिकामा घरी येईल. तरी ते मी दोन दोडके घेतलेली आहेत, वरच्या शिरा काढून घ्यायच्या, त्यानंतर बारीक कट करून घ्यायचा अशा प्रकारे. त्यानंतर मी थोडीशी हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजवत घातली होती दहा मिनिटांसाठी. एक कांदा कट करून घेतला. आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की थोडीशी जिरेसुद्धा यामध्ये साईडला टाकून घ्यायचे. त्यानंतर एक कांदा कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकायचा. आता हा कांदा आपला परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. आणि दोडक्याची भाजी या पद्धतीने बनवा, खरंच खूपच टेस्टी लागते. टिफिन तुमचा रिकामा तसाच येईल मागे, नक्की बनवून बघा. त्यानंतर कांदा थोडासा परतल्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा यामध्ये टाकून घेतली आणि डाळसुद्धा यामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची आहे. डाळसुद्धा जास्त भिजवलेली नाही, तर तुम्ही रात्रभरसुद्धा हिला भिजवत ठेवू शकता सकाळी टिफिनला देण्यासाठी. मी फक्त दहा मिनटं भिजवलेली आहे, ती नंतर शिजते. तर यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला, हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर थोडासा गोडा मसाला टाकून घेतला आणि सगळं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये यामध्ये दोडका चिरून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि आपला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. खूपच भन्नाट चवीची लागते, एकदा या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं.
एक नंबरी भाजी लागते. ज्यांना दोडका आवडत नाही या पद्धतीने साधा सिंपल सोप्या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपली हरभऱ्याची डाळ जी आहे जास्त भिजवलेली नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्स करायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं एक पाच मिनिटांसाठी, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजेल. तर झाकण काढून बघितलं, मस्त आपली भाजी ती तयार झालेली आहे. खूपच टेस्टी आणि भन्नाट दिसत आहे, खायला एकच नंबर आहे. एकदम सोप्या पद्धतीने सकाळच्या घाई गडबडीमध्ये तिन्ही भाज्या मी बनवलेल्या आहेत एकदम सोप्या पद्धतीने. एकदा या पद्धतीने टिफिनला देऊन बघा तुम्ही, खूपच टेस्टी अशी दोडक्याची भाजी झालेली आहे. तर चला आता टिफिन भरूयात. इथे मस्त दोडक्याची भाजी आणि चपाती भन्नाट बेत आहे हा. चला तर मग कशा वाटलं तुम्हाला तिन्ही भाज्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.